नमस्कार, मी व्यंगचित्रकार धनराज गरड. खरं तर पुण्यामध्ये जागतिक लेवलचा गणपती उत्सव होतो, यामध्ये आम्हा कलाकारांना देखील सहभागी केलं जातं. विशेष म्हणजे धन्यवाद देतो PMC मित्रमंडळाचा. खरं तर त्यांनी त्यांच्या व्यथा बाप्पाचरणी तर मांडल्यातच, पण ह्या राज्यकर्त्यांसमोर या ठिकाणी असणाऱ्या जे सेवक आहेत, पदाधिकारी आहेत किंवा पालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्यासमोर व्यंगचित्रांच्या माध्यमातून त्यांच्या समस्या मांडण्याची संकल्पना आपले कैलास पवार सर घेऊन आले आणि मला अत्यंत आनंद होत आहे की या माध्यमातून ही जर समस्या सुटली तर खरंच खूप चांगलं होईल. म्हणतात ना की एका व्यंगचित्राची ताकद 100 अग्रलेखा एवढी असते, तर या माध्यमातून ज्या पद्धतीनं व्यंगचित्र व्यक्त होतं ते थेट लोकांना जाऊन लागतं. तर मी असं बाप्पाचरणी प्रार्थना करेन की राज्यकर्त्यांना बाप्पा खरंच सद्बुद्धी दे आणि या गोरगरीब कष्टकरी मजूर या कामगार बांधवांचं भलं कर आणि यांची जी राहण्याची व्यवस्था आहे ते खरंच चांगल्या पद्धतीनं शासनाने करावा अशी मी व्यक्त करतो.
नेमकं तुम्ही समस्या आणि कला व्यंगचित्र म्हटलंय की नेमकं कसं तुम्ही त्याला बसवलं किंवा कसं तुम्ही अनालाइज?
खरं तर व्यंगचित्र नेहमी हसरंच असतं असं नाही, कधी कधी ते जीवाला लागणारं पण असतं. खरं ही व्यथा मांडताना ज्यावेळेस मी या ठिकाणी पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस या ठिकाणचे काही फोटो घेऊन गेलो आणि या माध्यमातून व्यंगचित्रातून जास्तीत जास्त कशा पद्धतीने मला हे मांडता येईल हे मी व्यंगचित्राच्या माध्यमातून मांडलेलं आहे. यातून जर ही समस्या सुटली तर एका कलेचा आणि इथल्या नागरिकांचाही विजय होईल.
कुठले तो आहेत ते काही तुम्ही सांगू शकता? म्हणजे
खरं तर या ठिकाणी बरीच व्यंगचित्र आहेत, पण त्यातली त्यात मला जे दिसले ते एकतर बाप्पा चरणी जे हे आहे, त्याच्यानंतर हां सेवक आहेत, त्याच्यानंतर जे पाणी गळतंय, ज्या पद्धतीनं स्लॅब पडतायत, लोकं राहत आहेत, तर या गोष्टी मी व्यंगचित्रातून या ठिकाणी मांडलेल्या आहेत. ते लोकांना भावतात, त्याचप्रमाणे राज्यकर्त्यांनाही भावतील आणि बाप्पा त्यांना सद्बुद्धी देतील की हे लवकरात लवकर यांचे प्रश्न मिटून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मोठ्या इमारती उभा राहून यांचं जीवन आनंदमय होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास पवार, अखिल PMC colony मित्रमंडळाचा अध्यक्ष आहे. यंदाच्या वर्षी आम्ही आमच्या कॉलनीतल्या मनपा सेवकांची जी आत्ता राहण्याची गैरसोय होत आहे याच्यासाठी व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येत आहोत. आमची व्यथा तुमच्यासमोर मांडत आहोत. या राज्यकर्त्यांना जाग यावी अशी आम्ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतोय.
काय समस्या आहे तुमच्या या व्यंगचित्रातून मांडल्या?
आमच्या या वसाहतीला 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
गेल्या 30 वर्षापासून इथं दयनीय अवस्था झालेली आहे सगळ्या कॉलनीची, पूर्ण घरं गळकी आहेत. आम्ही ज्या पद्धतीने न्याय मागतोय आमच्या सर्व लोकांसाठी, आम्हाला कुठलाही राज्यकर्ता किंवा प्रशासन किंवा हे आयुक्त साहेब आम्हाला न्याय देत नाही आहेत. वारंवार तक्रार, अर्ज, प्रत्येक गोष्ट करून झाली. त्यामुळं आता आम्ही गणपती बाप्पा चरणी साकडं घालतोय आणि या व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येतोय.
काय नेमकं प्रशासनाकडे कारवाई केली म्हणजे काही त्यांनी?
ज्या धर्तीवर 1995-96ला रमानाथ झा साहेब आयुक्त होते पुणे मनपाचे, त्यांनी जसं आमचं खेळण्याचं ग्राउंड होतं त्या ग्राउंड इतर बाहेरच्या लोकांना सोसायटी स्थापन करून त्यांना देण्यात आलं, विकत देण्यात आलं. त्याच पद्धतीनं आमची त्याच धर्तीवर आमची मागणी आहे.
आणि ह्याचं कोणी केलं होतं रेखाटन किंवा जे आपण तुम्ही हे केलं, कसेच कल्पना आली नेमकी?
या आमच्या मंडळाची आत्ताची जी देखाव्याची कल्पना आहे ही याच माध्यमातून आहे.
कल्पना कशी आली?
याच्यासाठी आम्हाला आर्टिस्ट धनंजय गरड साहेबांनी खूप मदत केली. आमच्या मंडळाचा विचार झाला की आपण कसं प्रकट व्हायचं याच्यात, आणि ही आयडिया आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून आली. जेव्हा मुख्यमंत्री सांगत होते आम्हाला की सिंदूर आणि हे देशात जे काही घडामोडी झाल्यात या गणपतीच्या माध्यमातून मांडासमोर, तर ती आयडिया आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून आली. त्यांचाही धन्यवाद करतो मी की आज आमची व्यथा ह्या गणपतीच्या माध्यमातून तुम्ही लक्षात घ्याल आणि आम्हाला न्याय मिळेल.
पुढचं काय तुमची स्टँड असणार आहे याच्यानंतर?
आमची मागणी हेच आहे की आज आता हे पावसाळ्याचेच दिवस आहेत, आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही महापालिकेसमोर आंदोलन करू, आमदाराच्या घरासमोर आंदोलन करू. ऊन वारा पाऊस जो काय असेल, पाऊस असेल तर अति उत्तमच आहे. त्या पावसात भाकरी थापून त्या ओल्या भाकरी कसं किचनमध्ये आज आम्ही खातोय त्या त्यांना आम्ही तो घास भरू की आज आमच्या किचनमध्ये कसं जेवण जातं आहे आमच्या लोकांना, आमची बाई कसा स्वयंपाक करते ते कळू द्यात त्या प्रशासनाला. ठीक आहे.
मी PMC कॉलनीमध्ये पांडवनगरमध्ये राहतो.
परिचय द्या.
माझं नाव विशाल साळुंके. आमचा हा सगळा सेवक वर्गाचा वसाहत आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे. इथं रोज सकाळी उठून पुणे शहर स्वच्छ करण्यासाठी रोज कष्ट करणारा काम वर्ग इथनं निघतो आणि ज्यावेळेस तो स्वतः घरी येतो त्याच्याच घरामध्ये त्याला अशी भीती वाटते की कधी काही दुर्घटना घडेल, कारण की इथं पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नसते, स्लॅब पडत असतो, या काही बऱ्याचशा गोष्टी घडत असतात नेहमी. झाडं झुडपं तर भयंकर मोठी आलेली आहे, ज्या जमिनीवर उगायला पाहिजे ती भिंतींला आहे. इतकं विचित्र घटना आहे. आणि मंडळाच्या मार्फत आम्ही असा विचार केला की यंदा आपल्या ह्या गोष्टी लोकांना कसं सांगायचं आणि महापालिकेला कसं दाखवायचं. आणि बऱ्याचशा वेळा त्यांना आम्ही तक्रारी केल्या आहे, समक्ष जाऊन भेटलो आयुक्त साहेबांना, तरी ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यासाठीच कैलाश म्हणा आम्ही सर्व मंडळाने ठरवलं की बाबा यंदा व्यंगचित्र काढून आपण त्यांना काहीतरी संदेश देता येईल की आता तरी त्यांचे डोळे उघडतील. त्यासाठी आम्ही हे करण्याचं काम ठरवलं की बाबा या वर्षी आपण काहीतरी वेगळं करूया.
काय नेमकं मंडळाचं काम चालतं?